नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई सत्र न्यायालयात महिला विधिज्ञांला महिला सरपंच आणि कार्यकर्त्यांनी अमानुष मारहाण केली. या प्रकरणी लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कामकाजाच्या दरम्यान काळ्या फिती बांधून निषेध नोंदविला. यावेळी लातूर जिल्हा वकील मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश जगताप, महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, सचिव ॲडव्होकेट गणेश गोजमगुंडे, सहसचिव ॲडव्होकेट निलेश मुचाटे, महिला सहसचिव ॲडव्होकेट अभिलाषा गवारे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश कांबळे यांच्यासह असंख्य विधिज्ञांनी सहभाग नोंदवला. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
बोला सर.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यामध्ये एका महिला विधिज्ञावर अमानुषपणे गावगुंडांकडून अत्याचार करण्यात आला आहे, त्यांना मारहाण करण्यात आली आहे. त्या निषेधार्थ आज लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने आम्ही ठराव घेऊन आज कामकाज करत असताना काळी फीत लावून निषेध व्यक्त करत आहोत. खरं पाहिलं तर वकील हा सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करतो आणि जर विधिज्ञालाच अशा पद्धतीने जर मारहाण करण्यात येत असेल तर न्याय कुणाकडे मागायचा हा प्रश्न उपस्थित होतो. म्हणून महिला विधिज्ञावर ज्यांनी मारहाण केली त्यांना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी ही लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने आज मागणी करत आहोत आणि कामकाजात आम्ही काळी फीत लावून निषेध करत आहोत.
काय विषय आहे? आज आपण इथं निषेध नोंदवलेला आहे लातूर जिल्हा वकील मंडळातर्फे. अंबाजोगाईला काय घटना झाली?
ते अंबाजोगाई तालुक्यामध्ये एक महिला विधिज्ञ विधिज्ञावर एका क्षुल्लक कारणावरनं जे अमानुष मारहाण झाली त्याच्या निषेधार्थ लातूर जिल्हा वकील मंडळाकडनं आज काळी फीत लावून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आज महिला सुरक्षिततेचा विषय परत एकदा ऐरणीवर आलेला आहे. जिथं विधिज्ञ समाजामध्ये न्याय द्यायचे काम करत आहेत, आज त्याच विधिज्ञावर जर अशा प्रकारचे अत्याचार होत असतील तर कायदा व्यवस्थेवर प्रश्न उभारण्यात आलेला आहे, त्याच्यामुळं निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
नाही, आज लातूर जिल्हा वकील मंडळातर्फे काही निषेध नोंदवलेला आहे. नेमकं अंबाजोगाईला काय महिला विधिज्ञावर काय अन्याय झाला आहे? आपलं काय विषय?
बीड जिल्ह्यामध्ये जो महिला विधिज्ञावर जो अत्याचाराचा प्रकार झालेला आहे, ज्याच्यामध्ये महिला विधिज्ञाला अतिशय अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे, तो प्रकार हा खूप निंदनीय दिसून येतोय. आणि ज्या प्रकारे तिला मारण्यात आलेलं आहे ते कारण सुद्धा क्षुल्लक आहे आणि अशा क्षुल्लक कारणावरून जर महिला विधिज्ञांवर किंवा महिलांवर जर समाजामध्ये दबाव निर्माण होत असेल तर हा प्रश्न जो आहे हा शासनाने विचारात घेतला पाहिजे की महिला विधिज्ञांचा जो संरक्षणाचा मुद्दा आहे तो ऐरणीवर धरला पाहिजे. आणि या संदर्भात महिला महिला विधिज्ञ आणि महिला उपाध्यक्ष लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने मी निषेध व्यक्त करते.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यामध्ये ज्या वकील भगिनीवर एक गावातील सरपंच आणि राजकीय गटाने मिळून ज्या प्रकारे अमानुषपणे मारहाण केलेली आहे, हा सर्व प्रकार अतिशय निंदनीय तर आहेच, परंतु आमच्या लातूर वकील मंडळाचा या सदरच्या घटनेला मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आज ज्या महिला भगिनीवर अशा प्रकारे अत्याचार झालेला आहे ती एक वकील भगिनी आहे आणि वकील भगिनी जर या समाजामध्ये सुरक्षित नसेल तर सामान्य महिलेचा तर प्रश्नच उद्भवत नाही. जर हे व्यक्ती एका वकील भगिनीवर जर अशा भर दिवसा जर दहा जण मिळून मारहाण करत असतील तर आपला देश किती सुरक्षित आहे हा प्रश्न माझ्यासमोर उभा टाकलेला आहे. लातूर जिल्हा वकील मंडळ या सर्व घटनेसाठी एका मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त करत असला तरी आम्हाला शासनाला या या न्यूज चॅनलद्वारे सांगू इच्छितो की जर या गावगुंडांवर जर वेळेत जर कारवाई जर नाही झाली तर आम्हाला वकील म्हणून एक जबाबदार नागरिक म्हणून रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल आणि सरकारला वेठीस धरावे लागेल. जर सरकारने याची दखल घेतली नाही तर आम्ही सरकारच्या विरुद्ध रस्त्यावर उतरू. त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे की ज्या लोकांनी यांच्यावर अमानुष मारहाण केलेली आहे त्यांना त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर ही जी घटना घडली त्यानंतर आमच्या लातूर जिल्हा वकील मंडळाचे अध्यक्ष यांनी वैयक्तिक त्या पीडित महिलेला फोनद्वारे सर्व घटनेची चौकशी केलेली आहे आणि आम्ही तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आमच्यासोबत आमचं पूर्ण लातूर जिल्हा वकील मंडळ, लातूर जिल्हा वकील मंडळातील सर्व सदस्य ही तिच्या पाठीशी खंबीर उभे आहेत अशी आमच्याकडून त्यांना सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्या महिलेनी कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नये. लातूर जिल्हा वकील मंडळ त्यांच्या पाठीशी कायम उभं राहील.